शेतकरी बांधवांनो, बघा ह्या पाठीला संडास लागलेली बरं का. हो काय पाठीला संडास लागली. आता हे संडास लागण्याचं कारण सांगतो बरं का मी. संडास लागण्याचं कारण फक्त पावसाळ्यातला हिरवा चारा आहे बरं का. ह्याला काहीच करू नका, इतकं काय घाबरून जायचं कारण नाही बरं का. कारण पावसाळ्यामध्ये कधी कधी काय होतंय बरं का, त्याच्या खाण्यामध्ये जर कमी जास्त बदल झाला, जसा माणसाच्या होतो का नाही तसा ह्या पाटीच्या जर खाण्यामध्ये चाऱ्यामध्ये काही कमी जास्तपणा आला, जास्त पाणीदार जर तिनं चारा खाल्ला तर हे 100% होतंय बरं का. अजिबात जास्त घाबरायचं नाही किंवा एक करायचं नाही. शक्यतो तो चारा तिला बंद करायचा अगोदर. तो चारा बंद केल्यानंतर तिला थोडा कोरडा चारा जास्त देण्याचा प्रयत्न करा, जास्त देण्याचा प्रयत्न करा. आणि थोडा एक चिमूटभर सोडा फक्त तिला पाजा. आपला खायचा सोडा असतो का नाही, चिमूटभर सोडा फक्त पाण्यात मिसळून पाजा. आणि समजा त्यानंही वाटलं तुम्हाला काही फरकच पडला नाही, तोपर्यंत फरक पडतोय बरं का, हे माझं सांगायलो तुम्हाला मी. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला फरक वाटलाच नाही तर फक्त बंधूंनो हे फिरोजिलेडायजिन, हे फिरोजिलेडायजिन घटक असणारी एक गोळी बरं का. हे गोळी फक्त एक 50 पैशाला येते. असं पाकिट जर तुम्ही आणून जास्त ठेवलं तर म्हणजे अजिबात एकदम स्वस्त पडतंय बरं का. फिरोजिलेडायजिन जे घटक आहे त्याच्यामध्ये, ह्याच्या प्रकारचं जर गोळी तुम्ही जर त्या पिल्लाला, त्या शेळीला, आणि हे माणसाची गोळी बरं का, हे काय जनावराची गोळी नव्ह, हे माणसाची गोळी. हे जर गोळी तुम्ही सकाळी एक आणि संध्याकाळी एक, फक्त मी एकच दिवस पाजली बरं का, एवढं जर केलं तर तुम्हाला पावसाळ्यातली कसलीही संडास जे चाऱ्यापासून लागली जाते बरं का, मी सांगायला अजून लक्षात ठेवा, चाऱ्यापासून लागलेली कसलीही संडास किंवा थोडंफार इन्फेक्शन असलेली बी संडास 100 आणि 100% सांगतो याची संडास क्लिअर नीट झाली बरं का, क्लिअर. आणि ह्याच्यानंतर जर वाटलं तुम्हाला की अजून हे संडास राहत नाही तर त्याच्यानंतर पुढचा इलाज करा किंवा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं जे काय तुम्हाला वाटते ते तुम्ही करू शकताय. पण कुठलीच हायगय नाही करता हा प्राथमिक इलाज किंवा सुरुवातीची फर्स्ट स्टेपचा इलाज मंडळी मी तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ मंडळी हा तुमच्या कामाचा आहे बरं का. धन्यवाद.